नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? तर तुमचे माझ्या एस I am गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर खरंच खूप खूप धन्यवाद. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला माझा एक छोटासा अनुभव सांगते. तर आपण नेहमी म्हणतो की माझी वेळच वाईट आहे, माझे नशीब खराब आहे. असं काही नसतं, कारण की ह्या येणाऱ्या वाईट वेळेतच आपल्याला आपल्या खऱ्या आयुष्याची ओळख होते आणि आपण काय लायक आहोत हे समजते. आणि सग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी दुनियादारी आहे तिचे रंग पुढे मागे हे सगळं आपल्याला समजतं. आणि नशिबाचं जर तुम्ही घेऊन बसलात तर नशीब आपण घडवायचं असतं, ते कसं घडवायचं हे आपल्या हातात असतं. त्याच्यामुळे माझं तुम्हाला जीव तोडून सांगणं आहे की परिस्थिती कशीही येऊ द्या, तिला धीराने धाडसाने सामोरं जायचं आणि जीवनातील प्रत्येक क्षण आनंदाने जगायचा, हीच विनंती. जर व्हिडिओ आवडला तरच लाईक करा. धन्यवाद.